झोपली गाडी वास कारवडन म्हैस मागं बांधली. चल रे वाटे, चल चल हिर्या दामाने.
शेतापर्यंत बैलगाडी घेऊन जायची, तिथून जनावर चारायला मालक घेऊन जाणार आहेत आणि घास गवत जनावराला कापाय ठेवून ठेवून घरी यायचं जेवायला, शनिवार सोडायला.
चल जायलो शेतामध्ये बैलगाडी घेऊन. म्हैस कारवड मागं बांधली, पगारण बारकी कारवड रिकामी. जायचं माळावर घेऊन. आज मोठी गाय घरीच ठेवली, गाय राणी घरीच आहे. दोन गाई आहेत, तीन गाय घरी ता, दोन गाय वासरं. बरे माळावर जायचे चारायला. आणि आपा ट्रॅक्टर घेऊन गेल्यामुळं बैल ती माझ्याकडे आले तर वासरं ती जायचं माळावर चारायची इळभर. चला रे. जायला अर्धा तास लागते आता. चल कारवडन म्हैस, कारवडन बारकी वाघा रिकामीच आहे. म्हैसन बा मोठी कारवड बांधली. चल हिर मुळात आबाळ पण आलंय, ऊन नसल्यामुळं पण म्हैस मस्त चरती. साडेचार वाजलेत. म्हैस कारवड आणून बैलगाडीला बांधायची, पुन्हा बैल घेऊन यायचे. बैल कारवड म्हैस आधी पाणी पाजायचे.
पुन्हा बैल पाणी पाजून बैलगाडी झोपायची. घास कापून ठेवला असेल मालकींनी. मालकीन शेतामध्ये सकाळी चालते बैलगाडीमध्ये शेतापर्यंत यायचं म्हणल्या. पुन्हा इकडे माळावर घेऊन आलतो मी बैल ती. मी मोटरसायकलवर आलतो, मोटरसायकल तिथं सोडली. झोपायची बैलगाडी. मालकीने घास गवत कापून ठेवलं असेल, टाकायचं बैलगाडीमध्ये, जायचं घरी घेऊन. तर शेती माळावर लांब आहे, अर्धा तास लागते जायला, अर्धा पाऊण तास लागते. साडेचार वाजलेत. घास ते कापून हे घास ते बैलगाडीमध्ये टाकून जायचं घरी. पुन्हा धारा ते काढावं लागतात. नेतो म्हैसन वासरू, पुन्हा बैलगाडी झोपतो. झोपली गाडी, वास कारवडनं म्हैस मागं बांधली. चल रे वाचा, चल चल हिर्या दामाने त्याच्या घरी जाता जाता रस्त्यावर तिचा घास टाकला आहे. घास गवत घेऊन पुन्हा जाऊस तर दाराचा टाईम पण होतंय, अर्धा पाऊण तास लागते जायला. चल रे. लय डासा पण चावायला लागल्या काही बैलाली, वासराली ती म्हशीली. गाई इकडं आणत नव्हती डासामुळं, डासा पण लय चावते. पहिले येतात पाठीमागच बोलवलं की ऐक नुसतं बैलगाडीमध्ये वासरं ती येते तर गाडीच्या मागं.